श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रतापानंत गोगावले लिखित श्री गुरुचरित्र अध्याय 29वा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री गुरु शिष्या म्हणती, भस्म महात्म्य पुसती, ऐका सावध चित्ती, विभूती महिमा परियेसा. पूर्वी कृतयुगी होता वामदेव योगी, गुरु म्हणून प्रसिद्ध जगी, ऐसा होता राहत. होता तो निस्पृह, सोडूनी गृह नसे भाव अहम. भस्म लागी सर्वांगी, ऐसा तो हिंडत. आला क्रौंच वनात, अति घनदाट जंगलात. राक्षसांची वसती तेथे, तेथे एक ब्रह्म राक्षस महाभयानक. भक्षी मनुष्य अनेक, वामदेव येई अचानक. धावे ब्रह्म राक्षस तया भक्षावया, राक्षस आलिंगी त्यासी, तव भस्म लागले ब्रह्म राक्षसासी. तत्क्षणे ज्ञान झाले तयासी, झाले स्मरण जन्म जन्मांतरीचे. विभूतीने पापे जळूनी गेली, राक्षसा उपरती झाली. त्यास दया येऊ लागली, होऊ लागला कायापलट. राक्षस वामदेवाचे चरण धरी, वदे मज तारी तारी. बुडालो होतो घोर अंधकारी, उद्धरावे मज आता. वामदेव वदे त्यासी, तू पूर्वजन्मी कोण होतासी, घोर या अरण्यासी का राहतो बा. ऐसे बोलणे ऐकून, करीतो ब्रह्मराक्षस नमन. विनवी करद्वय जोडून, त्रिविक्रमा ऐक तू. तो क्षणी राक्षस बोले, सकल ज्ञान मज झाले, पूर्वजन्म आठवले, ऐक तू वामदेवा. पूर्वजन्म 25 आठवली, दुराचारे मी घालविले. दुर्बुद्धी झाली होऊनी राजा यवनदेशीचा, प्रजेसी दुःख दिले, बहुत लोक मारिले, स्त्रियांसी छळिले, पापे केली राज्यमदाने, मग मरण आले. यमापासी नेले, नरकामध्ये घातले, पितरांसह सहस्र वर्ष नरका काढली, 25 जन्म गेलो अधोगतीसी. राक्षस झालो 25व्या जन्मासी, आलो तुझ भक्षावयासी, परी तव स्पर्श ज्ञान झाले, तुझा महिमा अति. उद्धरी मज जगती, कुंठित झाली मती. तुझा महिमा वर्णू किती. वामदेव वदे राक्षसासी, भस्म महिमा आहे अगाधेसी, सांगतो मी तुजसी. ज्ञानप्रकाश होईल, भस्मांकित जो असेल, त्यासी दोष न लागेल. स्वर्गासी तो योग्य राहील, विभूती महिमा ऐसा असे. वामदेव वदे राक्षसासी, विभूती महिमा ऐसी. लावितो भक्तीसी, विभूती देवांसही असे दुर्लभ. परमेश्वर वंदी विभूतीसी, सदा धारण करीसी. ऐशा या महिमेसी कोण वर्णू न शके. ब्रह्म राक्षस पुसे विभूती लावण्याचे विधान. वामदेव वदे महिमान महिमान. पूर्वी मंदराचल पर्वतीचे आख्यान सांगतो ऐक एक चित्ते. मंदराचल पर्वती वसले होते शंकर पार्वती. 33 कोटी देवासहिती आले कोटी कोटी गण दर्शनासी. तेथे देवऋषी सनत्कुमार आले अति सत्वर. पुसे उमाशंकरा मानवी हितार्थ भस्म विलेपन.
पुंड्र भस्माचे पुण्य अनंत. असे वेदशास्त्र संमत पुण्य अधिक धर्मात वदे कर्पूर गौर तेथे चतुर्विध पुरुषार्थ लाभेल. बुद्धी वाढेल या भवसागरासी तराल पापक्षय होईल. त्रिपुंड्र भृसमान लाविजे तीन रेषा ललाट स्थायी धारण कीजे होते हे सहजे. महादेव ते देव देवकथिती विभूती महात्म्य अतिथोर गुरुचा लागता कर ब्रह्म राक्षसाचा झाला उद्धार. ऐसा महिमा किती वर्णू. येणे परी त्रिविक्रमासी वदती गुरु सांध्यतेसी ज्ञान झाले सर्वांसी गुरुराया ठेवितो चरणी माथा. इति श्री स्वामी समर्थ शिष्य प्रतापानंत गोगावले विरचित सार्थसारे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे भस्म महिमा निरूपणम नाम 29 ओबी संख्या 455. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे. प्रतापानंत गोगावले लिखित श्री गुरुचरित्र पोथीचं पारायण किंवा वाचन करण्याचा मागचा केवळ हा हेतू आहे की असे काही स्वामी भक्त, गुरुभक्त आहेत ज्यांच्याकडे पोथी अवेलेबल नाही, परंतु त्यांना ह्याच्यातले अध्याय जाणून घ्यायचे आहेत. आणि काही असे भक्त आहेत जे ऐकू शकत नाहीत, वाचू शकत नाहीत, पण त्यांना ऐकायची मात्र इच्छा आहे. किंवा मग असे काही भक्त असतील जे परदेशात राहतात, त्यांच्याकडे पोथी नाही आहे, परंतु त्यांना स्वतःला वाचन करायचे आहेत. तर तशा भक्तांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या गेलेल्या ठिकाणी जाऊन तुम्ही पॉज करून स्वतः स्क्रीनशॉट घेऊन स्वतः देखील वाचन किंवा पारायण करू शकता. त्यामुळे पोथी वाचताना काही चुकलं असल्यास माफी असावी, क्षमस्व. हा छोटासा प्रयत्न करण्यात येत आहे त्या स्वामी भक्तांसाठी. तुम्हाला इतर काही स्वामींना घेऊन काही अध्याय पाहायचे असतील, वाचायचे असतील, ऐकायचे असतील तर श्री स्वामी समर्थ पोथी वाचन असं एक प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही श्री स्वामी समर्थ पोथी हे देखील बघू शकता किंवा चरित्र सारामृताचं पारायण तुम्हाला पोथी असेल तर ती सुद्धा तिथे आहे अवेलेबल. त्यामुळे तुमच्या ह्या सपोर्टबद्दल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकल्याबद्दल thank you so much. असंच सपोर्ट करत राहा आणि पुढच्या अध्यायासाठी भेटूयात पुढच्या गुरुवारी.